एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. करेंगे मरेंगे, हम सब चलेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा एकजुटीचा मराठा एकजुटीचा करेंगे या मरेंगे, हम सब चलेंगे.
जय असो. जय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. और तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा. मराठा एकजुटीचा जय हो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
त्यांनी सांगितलं की त्यांच्या इथे शेतात दुसऱ्याच्या 250 रुपयाने कामाला गेले. म्हणजे 250 रुपयाने त्यांची मंडळी जरांगे पाटलाची दुसऱ्या कामाला जाऊन त्यांचा उदरनिर्वाह, त्यांचं कुटुंब चालवते. आणि तुम्ही आम्ही समाज बांधव मात्र त्या ठिकाणी राजकीय भूमिका किंवा इतर भूमिका घेत असताना कुठल्या पद्धतीचे घेतो ह्या सुद्धा महत्वाचं आहे. सर्व सोलापूर टीमचं या ठिकाणी मनापासून आम्ही आभार मानतो. खुर्च्या घ्या आतल्या, खुर्च्या घ्या आतल्या, खुर्च्या घ्या. या की चला माऊली, बसा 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 की सगळे बसा.
हो.
सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज सोलापूर जिल्ह्याची टीम या ठिकाणी कार्यालयाच्या उद्घाटनाकरता आलेली आहे. मी त्यांचं सर्वांचं बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. अगदी 2 मिनिटांमध्ये हा कार्यक्रम संपणार आहे. फक्त आपण ज्या पद्धतीने नियोजन पुढचं करणार आहोत त्या संदर्भात अगदी 2 मिनिटांमध्ये मी सांगणार आहे किंवा काय करायचं आपल्याला ठरवायचं. आपण इथं सांगितलं असंच होईल असं किंवा करावं असं काय नाही, परंतु साधारणपणे मागच्या वेळेस आपण असं नियोजन केलं, पांगरी भाग, आगळगाव भाग, उपळाई ठोंगे परिसर आणि चिकर्डे नारीचा परिसर ह्या सगळ्याला आपण बार्शीमध्ये मागच्या वेळेस बोलवलं होतं. त्याच पद्धतीने आता सुद्धा आपण त्या सगळ्यांनी बार्शीमध्ये यावं असं मत आहे. काय करायचं आपल्या आपण ठरवू, म्हणजे बदल करू शकतो. त्याचबरोबर पानगाव, बावी आणि कवे कोरफळे ही जो परिसर आहे त्यांनी सगळ्यांनी पानगावमध्ये येऊन पुढं जॉईंट व्हायचं या सगळ्या समाज बांधवांच्या सोबत. त्याच्यानंतर मालवंडी, सुरडी, गौडगाव परिसर, रातंजन, मालेगाव जो भाग आहे तिकडचा, त्या सगळ्यांनी मिळून आपण वैरागमध्ये यायचं आणि वैरागमधून पुढे जायचं. वैरागमधून पुढे जात असताना दहिटणे आणि मुंगशीचे पण लोक सगळेजण तिथे येतील. पुढे आपण जात असताना शेळगावमध्ये सगळ्यांनी थांबायचंय. शक्यतो त्या ठिकाणी थांबायची काहीतरी व्यवस्था पण केली जाईल, ते त्या प्रसंगानुसार ठरवू आपण काय करायचं. ते आताच त्याचं फायनल आहे असं भाग नाही. परंतु जवळगाव, हत्तीज तो जो परिसर आहे सगळा धामणगाव, त्यांनी सगळ्यांनी शेळगावमध्ये यायचं. आणि शेळगावमधून असा मत आहे की बार्शी तालुक्यातील सगळा मराठा समाज एकजुटीनं सोलापूरला जायचं. करायचं का तसं आपल्याला? सगळेजण आपण एक जण सोबत जाऊ, म्हणजे एकानं पुढे एकानं मागं असं न जाता. मागच्या वेळेस सुद्धा आपण बऱ्यापैकी तसंच नियोजन केलं. आता वेळ सोलापूरची टीम आपल्याला सांगेल त्या पद्धतीनं पुन्हा आपण आपलं ठरवू. म्हणजे त्यांनी सोलापूरचं टायमिंग सांगितल्यानंतर त्याच्या आधी आपण 1-2 तास निघायचा प्रयत्न करू, म्हणजे अशा पद्धतीने आपण जाऊ. आता दुसरी गोष्ट अशी आहे, प्रत्येक गावातील ज्या काही गाड्या निघणार आहेत टू व्हीलर आणि फोर व्हीलर, ह्या सगळ्या टू व्हीलर फोर व्हीलरला स्टिकर तयार केले आहेत, जरांगे पाटलांचा फोटो असणारी आणि शांतता रॅली असं लिहिले आहे त्याच्यावरती. तर ते स्टिकर प्रत्येक गावातल्या एकाच व्यक्तीनं घ्यायचे. कारण काय व्हायचं समजा की एकाच गावातले 2-3 जण घेऊन जायचे आणि एवढे नाही पण आपल्याकडे सध्या जेवढे आणले तेवढे आपण देण्याचा प्रयत्न करू, आणखी लागले तर अजून आपण तयार करून घेऊ. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला त्याचं नियोजन एक करता येईल. तर हे एक आपण करूया. आणि आता इथं झेंड्याचा वगैरे विषय काढला होता, तर ते सुद्धा नियोजन कसं करता येईल ते आपण बघूया. म्हणजे समजा झेंडे आपण आपल्या तुम्हाला आणता येतील काही इकडनं द्यायचे, असं काय नियोजन झेंड्या टावेल टोपीचं काय करता येईल ते आपण बघूया. सगळेजण एकत्र बसू आणि त्याचं नियोजन काय करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे अशा पद्धतीनं नियोजन आपण पुढचं करू.
त्याचबरोबर जे काय मनोज दादा ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजे जसं की मध्येच सत्कार घेणार असं आपल्याला परवा सांगितलं त्यांनी, तर माझी जो आपला बार्शी तालुक्याचा जो भाग आहे धाराशिवकडचा, त्या सगळ्या भावांना विनंती आहे की दादा कुठेही मध्ये थांबणार असल्यामुळे तुम्ही तिकडं न जाता सगळेजण आपण बार्शीवरून एकत्र मिळून जाऊ, अशा पद्धतीचं आपल्याला नियोजन करावं लागेल आणि ते करूया सगळेजण मिळून. अशा पद्धतीचं मी या ठिकाणी नियोजनाच्या बाबतीमधलं सांगतो. जास्तीत जास्त बांधवांनी सोशल मीडिया असेल, इतर काही साधनं असतील, त्यातून आत्तापासूनच मला सांगितल्याप्रमाणे जनजागृती करा. प्रत्येक घरातला एका तरी मराठ्यानं येणं गरजेचं आहे. काय हरकत आहे का यायला? सगळ्या प्रत्येक मराठ्याच्या घरातला एका तर बांधवाने येणं गरजेचं आहे. विशेष करून मला हे सांगायचं आहे, जो मराठ्याच्यातला नोकरदार वर्ग आहे, मनोज दादांनी सांगितल्याप्रमाणे कागदा मारल्या झाकून ठेवलेल्या गाड्या जरा बाहेर काढा. तुमच्या गाड्या समाजाच्या कामाला केव्हा तरी येऊ द्या. काय होतंय, रोज उठलं की मी नेहमी सांगत असतो, समाजाचा लढा कोण लढतंय? रोज उठलं की लोकांच्या 500 रुपयाने कामाला जाणारा गडी, त्याचा पोरगा समाजाचा लढा लढतोय. ज्याची आई रोज दुसऱ्याच्या 250-300 रुपयाने कामाला जाती, तीच 500 रुपये वर्गणी देते, तीच मिळून इकडे येते. तर तुम्ही आम्हाला काही कुणाला देऊ नका, पण तुमची गाडी काढून तुमच्या सहकुटुंब सहपरिवार तर किमान त्या दिवशी उपस्थित राहा. आणि मौलीजी किंवा सगळे सोलापूर टीमला आमची अशी एक विनंती आहे, काय करतात का बघा, आता आमची चर्चा झाली, तुम्ही येण्यापूर्वी अनेकांनी मनोगतातनं व्यक्त केलं की त्या दिवशी प्रशासनाला अशी विनंती करा की शासकीय सुट्टी सोलापूर जिल्ह्यातली जाहीर करा. म्हणजे जर समजा करता आलं तर, आणि जर नसेल तर अघोषित सुट्टी मराठी घेतीलच, मग त्यात काही दुमत नाही. तर एक तसं आमची ती एकमतानं मग चर्चा झाली तर त्या बाबतीत काय तुम्हाला विचार करता तर तुम्ही करावा, अशी सुद्धा आमची तुम्हाला विनंती आहे. आणि ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्हा आम्हाला सांगेल त्या त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी नियोजन करू तुमच्या अपेक्षेपेक्षा. बरोबर आहे का मराठ्यांनो? सोलापूर जिल्ह्यातली जी कमिटी आपल्याकडनं अपेक्षा करते त्याच्यापेक्षा जास्त संख्येनं आपण जायचं का नाही? जास्तीत जास्त संख्येनं मराठा समाज बांधव येणाऱ्या 7 तारखेला सोलापूरला जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीमध्ये सहभागी होणार, हा आम्ही बार्शी तालुक्यातील तमाम मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो. आणि इथून पुढं मी या ठिकाणी मामांना विनंती करतो की त्यांनी पुढचं त्या ठिकाणी करावं.
हे उद्घाटन केलं. या ठिकाणी आतापर्यंत अखंड मराठा समाज दादांनी त्या दिवशी आम्हा सर्वांना बोललं होतं आणि आपल्या जिल्ह्याचे समन्वयक आणि मार्गदर्शक नेहमीच अतिशय तनमन धनानं अग्रभागी असणाऱ्या श्री माऊली पवार साहेब आणि त्यांची सर्व टीम होती. तर सर्वांची नावं देशमुख सर असतील, सर्वांची नावं घेत बसण्यापेक्षा की नेहमी आम्ही अंतरवालीला असू द्यात, धाराशिवला असू द्यात, अनेक ठिकाणी आम्ही एकत्र बसलो, बोललो, परंतु त्यांची जी तळमळ आहे दादांविषयी आणि अनेक मीडियाची लोक त्यांना वैयक्तिक भेटतात, त्यावेळेस सुद्धा त्यांचा जो सडेतोड बाणा आहे किंवा दादांसारखंच त्यांचं सुद्धा मराठ्यांवरती प्रेम, त्याची भावना व्यक्त करतात आणि दादांना खांद्याला खांदा लावून ते जे काम करतात त्याला तोड नाही, कारण त्याचा साक्षीदार मी आहे. ही सगळी टीम आहे, वकील साहेब आहे, आम्ही सारखं मिळून असतो. सांगायचं एवढंच की आज आपण त्या कार्यालयाचं दादा उद्घाटन करतोय, त्याचं कारण साधं आणि सोपं आहे. आतापर्यंत सर्वांनी कामं केली मराठ्यांची, परंतु त्याला एक मध्यवर्ती ठिकाण असलं पाहिजे आणि त्या ठिकाणामध्ये या ठिकाणी आपण कॉम्प्युटर, लॅपटॉप सगळी व्यवस्था केलेली आहे की तहसीलच्या कार्यालयासमोर बाहेर उभा राहायचं, कुठल्या तरी चहाच्या दुकानामध्ये बसायचं, तिथं तुमचे अर्ज मी घेणार, आतमध्ये जाणार, देणार. त्याच्यापेक्षा तालुक्यातल्या बॅनर जरी आपला अखंड मराठा समाजाचा असेल तरी बार्शी तालुक्यातल्या प्रत्येक समाजाच्या माणसाचं काम ह्या कार्यालयातून आम्ही करणार आहोत. मग तो जातीचा दाखला असेल, ॲफिडेव्हिट असेल, अनेक प्रकारची जी कामं आहेत, रोजगार, राजीव गांधीची योजना असेल, अहिल्याबाई होळकरच्या नावाने ज्या सिंचन व्यवस्था निघालेल्या आहेत त्याचं काम असेल, पंचायत समिती माध्यमातून जी कामं होणार आहेत, तहसीलच्या आवारातली जी जी सरकारी कामं आहेत ती सर्व सरकारी कामं एका ऑफिसमधून एक खिडकी योजना दादांच्या नेतृत्वाखाली, मनोजदादांच्या नेतृत्वाखाली. कारण या महाराष्ट्रातलं भविष्यातलं जर मुख्यमंत्री कोण असतील तर नामदार मनोजदादा जरांगे पाटील आहेत, हे लक्षात असेल. कारण वेळोवेळी मी ज्या ज्या वेळेस बोललेलो आहे त्या त्यावेळेस ते खरंच ठरलेलं आहे. कारण दोन्ही वेळेस सरकारनं आपल्याला फसवले, चांगल्या चांगल्या माणसांनी मध्यवर्ती केली, मध्यस्थी केली, कुणालाही किंमत त्या ठिकाणी दिली गेली नाही शासन दरबारी आपल्या मार्फत. आणि अनेक लोकांनी चांगली मध्यस्थी केली तरी सुद्धा जर सरकारच्या लक्षात येत नसेल तर ह्याच्यासारखं बिंडोक सरकार, निर्बुद्ध सरकार हे अजिबात नाही. परंतु हे करत असताना सुद्धा आम्ही काय केलंय, दोनच मिनिटांमध्ये मी सांगतोय. या ठिकाणी जरांगे पाटलांसोबत डिसेंबरमध्ये सलग 5 दिवसाचं आमरण उपोषण आनंद काशीद आपले बार्शीचे योद्धा आहेत महाराज, त्यांनी खऱ्या अर्थानं सुरुवात केली आणि त्यांच्याबरोबर जोपर्यंत तिथून पत्रकार परिषदेमध्ये घोषणा होत नाही, उपोषण संपलं, स्थगित केलं, त्यावेळेस आम्ही या ठिकाणी उपोषणाला स्थगिती दिली. त्याच्यानंतर फेब्रुवारीमधील 11 दिवसांचं सलग उपोषण, आमरण उपोषण तेही त्याच पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलं. जूनमधील 6 दिवसाचं उपोषण तेही अशाच पद्धतीने त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि तब्बल 95 दिवस पवारसाहेब साखळी उपोषण या ठिकाणी महाराष्ट्र आपल्या बार्शीतल्या मराठी बांधवांनी केलं. दिवाळीची पहिली आंघोळ सुद्धा अनेक लोकांनी घरात सुगंधाच्या साबणाने केली, आनंदी त्या ठिकाणी गार पाण्यानं आंघोळ केली. म्हणजे हे कशामुळं एक त्यागाचं प्रतीक आहे. अशा पद्धतीची वाटचाल या ठिकाणी केली. तसेच मुंबईमध्ये जो मोर्चा आयोजित केला होता, लाखोंच्या संख्येनं, हजारोंच्या संख्येने एक रथ आम्ही या ठिकाणी घेऊन गेलो आणि त्या रथाबरोबर या बार्शी तालुक्यातली अनेक लोक पायी चालत मुंबईपर्यंत पोहोचली. एवढ्या पद्धतीच्या चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी आम्ही केलंय. सर्वात महत्वाचं म्हणजे तालुकाभर प्रत्येक गावामध्ये रथ देऊन मराठ्यांमध्ये जनजागृती केली की आज आपल्याला कुठल्या पद्धतीने सामना करावा लागतो याच्यासाठी अतिशय नम्रपणे प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी सेवा केली. याचं कारण फक्त एकच आहे की आपल्याला न लाभलेलं नेतृत्व 350 वर्षापूर्वी ज्या छत्रपतींचा आदर्श महाराष्ट्राने घेतला होता, तीच वेळ तेच पर्व पुन्हा एकदा साक्षात विठ्ठलाच्या रूपानं आपल्या इथं उभं राहिलंय. आणि ह्या विठ्ठलाला साथ देण्यासाठी त्या शेतकऱ्यांच्या भक्तांना फक्त आम्ही एक विनंती या ठिकाणी करणार आहोत की आता नाही तर कधीच नाही, हीच मराठ्यांची शेवटची लढत असेल. याच्यानंतर मराठ्यांनी कधीच मागायचं नाही, कारण 6 कोटी जनतेचा आक्रोश जर सरकारला कळत नसेल तर परत कोण उठणार आहे? याच्यासाठी हा लढा आहे. आणि मी माझ्या सर्व मराठ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो की आपण 58 मोर्चामध्ये आपला मोर्चा सुद्धा गाजला होता, त्यावेळेस आम्ही फक्त पवारसाहेब अशी विनंती करतोय की कृपया आपण बार्शीकरांसाठी एक स्वतंत्र व्यवस्था असू द्या त्या ठिकाणी. कशासाठी माहिती आहे का की तुम्हाला सुद्धा नजरेत भरली पाहिजे बार्शी कुठं बसलेली आहे. आमचे बार्शीकर एकाच ठिकाणी बसतील. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. यानंतर विजय सावंत यांनी मनोगत व्यक्त करावं 2 मिनिटामध्ये. या या
आणि बार्शीकरांची ओळख हातात आपण एक
ठीक आहे, मग सूचना दिलेली आहे तरी अजून एकदा सूचना देतो.
फलक करा ना, फलकावर बार्शी दिसलं की बार्शीची ओळख होती.
ठीक आहे, एक आम्ही मोनोब्लॉकच वरती तयार करू.
प्रत्येकाच्या हातात फलक द्या.
हा.
हा, आम्ही मराठे बार्शीकर, एक फलक राहू द्या हातात, आपोआप ओळख होती.
सर्व मराठा समाजाचे उपस्थित असलेले योद्धा आणि सर्वांना फार वेळ पोहे खाल्ल्यामुळे जर आळस आलाय, त्यामुळे 12 हत्तीचं बळ आणून छातीचा कोट करून एकदा घोषणा द्याव्या अशी इच्छा व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. एक मराठा, एक मराठा.
एवढंच बोलतो. आपल्या सर्वांना इथं जवळ आणणारे आनंद काशीद हे खरेच आपल्या मराठा समाजाचे बार्शीचे शिल्पकार आहे आणि हा जो लढा आपण लढतोय तो समाजासाठी आपण ऋणी असल्यामुळं आणि स्वतःसाठी लढतोय हे सगळ्यांनी विसरू नये, कारण हा लढा आपल्या स्वतःसाठी आहे, आपल्या पिढीला पुढच्या दिशा देण्यासाठी आहे. त्यामुळं 7 तारखेला सर्वांनी जेवढ्या ताकदीनं आपल्याला प्रत्येकाला येता येईल, जेवढे आपले स्वतःपासले मित्र, घरातले प्रत्येकाने प्रत्येकाच्या गाड्या काढून ही करून जेवढं ज्याला जास्त करता येईल तेवढं बार्शीच्या आपली ताकद दाखवली पाहिजे. म्हणून जरांगेच्या पाठीमागे आपण उभं असं दाखवलं पाहिजे. आज मोजके लोक आहेत, पण तुम्हाला माहित आहे वेडा तर वीड दौडवले 7 जणांनी किती जणांना पळवलं. त्यामुळे मोजक्याचा विषय करायचा नाही आपल्याला, आपल्याला पूर्ण ताकदीनं बार्शीतनं सोलापूरला जायचं, एवढं सगळ्यांना लक्षात ठेवायचं. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
यानंतर आपल्या सर्वांचं जिल्ह्यातलं प्रेरणास्थान, नेहमी सतत अग्रभागी असणारे आमचे खास मित्र सन्माननीय माऊली पवार साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचे राजे छत्रपती शिवराय, छात्रवीर शंभूराजे व या देशातील तमाम महापुरुषांना अभिवादन करून बार्शी तालुक्यातील एकत्र आलेल्या सर्व मराठ्यांना मानाचा जय शिवराय. इथं मेसेज कोण पाठवला मला माहित नाही, पण त्याची कळकळीची विनंती आहे की माझा मेसेज तेवढा वाचून दाखवा, मला बोलता येणार नाही. वाचू का? समाजाची परवानगी आहे. मराठा समाजातील सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की सध्या मराठा समाजातील प्रत्येक तळागाळातील तरुण आरक्षण चळवळीमध्ये जागृत झाला आहे. पण सध्या एक गोष्ट समाजांतर्गत अशी जाणवत आहे की सध्या एकत्र येण्याच्या स्फुरटमुळे नवीन व जुने सगळे जोमाने कामाला लागले आहेत. पण हे होत असताना जुन्या आणि नवीन मराठा सेवक यांच्यामध्ये गैरसमज होताना दिसत आहे. तर त्यांना एकच सांगणं आहे, नव्या मराठा सेवकांनी जुन्या मराठा सेवकांना विश्वासात घेऊन समन्वय साधत एकत्र आले तर समाजासाठी खूप फायदेशीर आहे. आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे दोघांनीही एकमेकांना डावलू नका. त्यामुळे नाराजीचा सूर वाढत आहे. आपण समाज म्हणून एकत्र आहे. जो मराठा सेवक प्रामाणिक सगळ्यांना सोबत घेऊन काम करतील त्यांच्या कामाची दखल समाज घेत असतो. फक्त आपल्याला विश्वासात घेतलं नाही म्हणून कोणीही नाराज होऊन समाजाच्या कामापासून दूर जाऊ नका, ही कळकळीची विनंती. हा आलेला मेसेज मला वाचायचा होता, मला फक्त एवढंच सांगायचं आहे.
असा ऐतिहासिक लढा मगाशी सांगितल्यासारखं शिवरायांनंतर आपण आता मनोजदादाच्या नेतृत्वाखालीच बघतोय. फक्त प्रामाणिकपणे सांगा, पहाटे 3 वाजता कुठल्या नेत्याला गर्दी पडली? असा नेता जर मराठा समाजाला मिळाला असता, ज्या नेत्याची रॅली म्हणल्यावर कलेक्टरला पत्र काढायला ती शाळा आणि कॉलेज आज बंद ठेवा, असा नेता आपल्याला मिळालाय. आणि त्या नेत्याचे जोरदार स्वागत करायचं बार्शीला मी सांगायचं अधिकार नाही, बार्शी करतेच नेहमी. पण आम्ही सुद्धा मागील 8 वर्षापासून 21 सप्टेंबर 2016च्या मोर्चापासून ते आतापर्यंत तालुक्याचा दौरा काढा म्हणलं की एक नंबर कुठला असतंय? बार्शी असते. का तर हे स्पिरिट मला सोलापूर जिल्ह्यात कुठे दिसलं नाही. त्या दिवशी सुद्धा आपण धाराशिवला भेटायला गेलो, तिथली रॅली संपल्यानंतर 1 तासाची मिटिंग सोलापूर करवायची ठेवली होती. त्या मिटिंगमध्ये सुद्धा 45 मिनिटाच्या मिटिंगमध्ये 15 मिनिट बार्शीचंच कौतुक संघर्ष होता मनोजदादा करत होते. त्याचं कारण काय आहे, मनोजदादा म्हणले बार्शी माऊली म्हणले आमच्या हृदयाला जुडले म्हणले मराठवाड्यात, मला टेन्शन म्हणले मी बार्शीत एकदा बी गेलो नाही. एका मोठ्या मंत्र्याला त्यांना फोन आला, अरे ते पाडा म्हणतो त्याच्या पॅरलल दुसरा कुठला शब्द शोध की बाबा, सगळे नेते माझ्यापाशी येऊन बसलेत, मला एवढं टेन्शन होतं. म्हणजे एवढी ताकद आपल्या मराठा समाजाच्या नेत्यात आहे की कुणाला पाठिंबा दिला नाही, कुठल्या पक्षाच्या नेत्याचं नाव घेतलं नाही, फक्त पाडा म्हणले. तुम्ही ताकदीने तिथं सांगितलंय. आता तर स्वतःच मैदानात आहे, त्यामुळे सोपं नाही. तुम्ही भारत स्वतंत्र झाल्यापासून आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांनी आमचं यादीत नाव घेतलं होतं, ते तुम्ही डावलताय. नोंदी कुठे सापडल्यात का? आमच्या घरी रेकॉर्ड सापडले का? रेकॉर्ड सरकार दरबारी सापडलंय. सगळ्यात जास्त दाखले तुमच्या इथे मिळाले, बरोबर ना? आणि ते दाखले दिले तुमच्या सरकारनं, आणि ते दाखले आज व्हॅलिडिटी करत असताना प्रचंड लोकांना पैशाची मागणी होते म्हणून कंप्लेंट आहे. पण 4 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांसोबत बैठक झाले, 15 तारखेपर्यंत सगळे दाखले क्लिअर करा, नाहीतर तुम्ही का नाकारले हे मला लेखी द्या, असं उत्तर त्यांना कळवलं. आणि ह्याचा लढा आपल्याला शैक्षणिक आणि नोकरीसाठी हे दाखले कामाला येणार आहे. माझी बार्शीकरांना कळकळीची विनंती आहे, उद्याच्या 7 ऑगस्टला सगळ्यांनी शांतता रॅली करतो आपण. शांततेचं प्रतीक पांढरे कपडे, पांढरे कपडे, भगवी टोपी, शेला, गाडीला झेंडा, पूर्ण ताकदीनशी. आणि सर चापले सर तुम्ही म्हणल्यासारखं बार्शी ओळखायला यायला पाहिजे. आम्ही बार्शीकर मराठी म्हणून बोर्ड घेऊन, म्हणजे तुमची ताकद आम्ही मी सांगायची कारण सगळ्या जिल्ह्याला माहित आहे. माझी कळकळीची विनंती आहे, कारण पुढे करमाळ्याची लोक 2 वाजता मिटिंग ठेवले, ते असेच वाट बघतील. तुमच्या इथे यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण त्याच ताकदीने तुम्ही 7 ऑगस्टला याल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद माऊलीजी. यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की
बसलोय तर एक स्लोगन फक्त बार्शीसाठी सुचले. तुम्ही म्हणता ते बार्शी काय चीज आहे. मी फक्त पहिल्यांदा एकदा म्हणतो, त्याच्या मागे तुम्ही म्हणा. हा, मी सांगतो की पहिल्यांदा मराठा आरक्षणात कायम सरशी आमची बार्शी, आमची बार्शी. हा, बसलो वकिलाच्या डोक्यात कसं गेल्यामुळे आयडिया येते सारखं. मराठा आरक्षणात कायम सरशी. आवाज आला नाही. मराठा आरक्षणात कायम सरशी.
मराठा आरक्षणात कायम सरशी. यात थोडं आम्ही परत दुरुस्त करतो, मराठ्यांची बार्शी म्हणतो. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण
सर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अतिशय कमी वेळेमध्ये आपल्या सर्वांना निरोप दिला. फक्त व्हॉट्सअपच्या मेसेजवरती एवढ्या मोठ्या संख्येनं गावगाड्यातील मराठा समाज बांधव शेतातील काम असताना सुद्धा उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवांचं अखंड मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं मनापासून आभार मानतो. उपस्थित सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की मंडपाच्या डाव्या बाजूला नाश्त्याची व्यवस्था आपल्या सर्वांची केलेली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी नाश्त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर प्रत्येक गावातील फक्त एकाच समाज बांधवांना ऑफिसमध्ये येऊन आपली स्टिकर जी टू व्हीलरला आणि फोर व्हीलरला लावायचे ती स्टिकर घेऊन जावी अशी मी आपल्याला विनंती करतो. इथून पुढच्या काळामध्ये ज्या काय आपल्या सूचना असतील त्या सर्व सूचना कार्यालयामध्ये येऊन कळवा, त्या पद्धतीने इथून पुढे समाजाचा लढा लढला जाईल अशी सुद्धा विनंती करतो. मी.